हॅलो, आज आम्ही आलेलो आहे कुठे? गुरु, कुठे आलो आपण? कुठे आलो? इथे इथे आलो. गुरु म्हणतोय इथे आलो. तर आम्ही आलेलो आहे आज हॉटेलमध्ये जेवण्यासाठी. तर हे बघू शकता तुम्ही, कस्तुरी आणि शिवन्या तिथे जेवत आहेत. गुरु कसा करत आहे बघा. आ आ आ आ कस्तुरी, हे बघा, मस्त असं हॉटेल आहे.
हे शिवशिव माझा मोबाईल दे.
इथे कस्तुरी शिवन्या जेवण करत आहे. त्यांनी मागवलेलं आहे छोले भटुरे. हे बघा, खूप मोठं असं अलेशान हॉटेल आहे. इथे आम्ही खात आहे मसाला पापड. हे बघा. हाय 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 बाय. आमचा गुरु कसा करत आहे बघा. नखरे बघा कसे आहेत नखरे. गुरु, हाय कर, हाय कर गुरु, गुरु हाय गुरु, ए गुरु, गुरु हाय कर, हाय कर.
तुला मी काय व्हिडिओ हे हे बाय खाना.
तोंड बघा, तोंड बघा कसा करतोय. हे बघा गुरु, हाय हाय.
ओ सुनो ना, यहाँ पे नींबू बोलो, नींबू और कांदा बोलो.
ये बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, गुरु कशी पप्पी घेत आहे. माझा गाल खाऊन टाकलेला आहे पूर्ण. हे बघा.
ये पापड़ खाना है.
गुरुने माझा पूर्ण गाल खाऊन टाकलेला आहे. बघा, हे बघा, हे बघा. गुरु, आम्ही खातो आता मसाला पापड. काय खाऊया, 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 खाऊया.
लगेच हाक मारतो. हे छान छान हो.
धरा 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 धरा. स्टार्टरमध्ये आम्ही मागवलेला आहे पनीर टिक्का. इथं या दोघींनी ताव मारलेला आहे छोलो भटुरेवर. आणि इथे आम्ही पनीर टिक्का स्टार्टरमध्ये मागवलेला आहे.
कसं आहे?
अजून आमची ऑर्डर यायची आहे.
येस.
तर आम्ही या पनीर टिक्का खायला या.
हे बघा, इथून दहाची गाडी पकडा म्हणजे पावणे अकरापर्यंत मी ठाणा स्टेशनला पोहोचतो.
हम्म. हा बघा, खाऊन देतोय का.
दहा चाळीची पकडा.
चव एक नंबर आहे, मस्त आहे.
छान आहे, मला आवडले.
हम्म.
तुम्हाला देऊ पनीर?
खातोय
तुला पाहिजे? हा.
नाही खात आहे. ग्रीनवाली चटणी आहे, आपण चटणी सोबत ट्राय करू. लगेच हात मारतो लगेच. नको. चला मी खाऊन घेते. हे बघा, आमची ऑर्डर आलेली आहे. आम्ही मागवलेलं आहे व्हेज कोल्हापुरी. हे बघा, रोटी आणि दाल तडका. हे बघा. तर आम्ही आता जेवण करून घेतो. हॅलो, आम्ही आता जेवण करून आलेलो आहे स्टेशनला. आता चाललेलो आहे घरी. हे बघा, आम्ही चाललेलो आहे आता घरी. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ट्रेन आलेली आहे आमची. बाय.